महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त येथे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले या प्रसंगी उपायुक्त मच्छिंद्र घोलप उपायुक्त आशिष लोकरे उपायुक्त तैमूर मुलाणी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील सहाय्यक आयुक्त पंडित मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी नगर अभियंता सारिका अकुलवार नगरसचिव प्रवीण दंतकाळे अग्निशमन प्रमुख केदार आउटे विठ्ठल कस्तुरे आदी मान्यवर उपस्थित होते महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त महापालिकेच्या परिसरामध्ये मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला